Kudal सिंधुदुर्गच्या वतीने आयोजित केलेला हा lions festival आणि त्याचा उद्घाटन सोहळा दीप प्रज्वलनाने संपन्न होतोय.
या उद्घाटन प्रसंगी सन्माननीय राहुलजी पाटणकर आपण उपस्थित आहात. आपलंही शब्दसुमनाने या ठिकाणी स्वागत आहे.
नमस्कार, मालवणी माणसाचो मालवणी चॅनल म्हणजेच कोकणचो रायडर. कोकणातील सुखद प्रवास, कोकणातील पारंपरिक रूढी परंपरा, कोकणातील रहस्यमय गुपिते, कोकण आणि भटकंती अशा आयुष्यातील कोकणचा प्रवास माझ्यासोबत नक्कीच पाहायचा असेल तर Kokancha Raider YouTube channel subscribe करून ठेवा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नक्की सांगा या कोकणच्या रायडर सोबतचा सुखद प्रवास कसा वाटला. धन्यवाद.
जे सहप्रायोजक आहेत आणि त्यांचं खूप मोठं सहकार्य या संपूर्ण फेस्टिवल ठिकाणी उद्घाटन सोहळा होईल आणि तदनंतर मुख्य व्यासपीठाच्या दिशेने सर्व मान्यवर येतील आणि
चांगल्या प्रकारे चालवतात, पण महिलांची नजर खास करून असते काही वेगळ्या गोष्टींकडे आणि त्यातील एक स्टॉल आज आपल्याला पाहायला मिळणार आहे, तो असेल लोणच्याचा स्टॉल. म्हणजे आपण पारंपरिक आंब्याचं लोणचं किंवा लिंबाचं लोणचं
खायला मिळतील, त्याची चव घ्यायला मिळेल आणि ती चव आपल्या घरी नेऊन सुद्धा.
ज्या क्षणाची आपण सर्वजण आतुरतेने वाट पाहतोय, lions club of Kudal Sindhudurg आयोजित lions festival 2024चा उद्घाटन सोहळा मुख्य प्रवेशद्वारापाशी सुरुवात होतोय. कुडाळ मालवण मतदारसंघाचे सर्वांचे लाडके नवनिर्वाचित आमदार आदरणीय निलेशजी राणे साहेब यांच्या शुभ हस्ते मुख्य प्रवेशद्वारावर फीत कापून lions festival 2024 मध्ये मुख्य प्रवेशद्वारावर उद्घाटन सोहळा आदरणीय आमदार निलेश राणे साहेब यांच्या शुभ हस्ते, त्या पाठोपाठ लायन धीरेंद्रजी चिखले यांच्या शुभ हस्ते इंडस्ट्रियल एक्स्पो उद्घाटन सोहळा. जिल्हाधिकारी आदरणीय लायन वीरेंद्रजी चिखले यांच्या शुभ हस्ते इंडस्ट्रियल एक्स्पो उद्घाटन सोहळा. जिल्हाधिकारी अनिल. सिंधुदुर्गाचा हा बुलंद आवाज लोकसभेमध्ये पोहोचला आहे आणि लोकसभेत पोहोचल्यानंतर पहिल्यांदा या आवाजाने सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मच्छीमार आणि शेतकऱ्यांचा प्रश्न ऐरणीवर घेतला आहे. अशा अनेक प्रश्नांसाठी आणि त्या प्रश्नांची तड लावण्यासाठी हा दिमाखदार उद्घाटन सोहळा या सर्व मान्यवरांच्या शुभ उपस्थितीमध्ये संपन्न होतोय. लायन ॲडव्होकेट अजितजी भणगे यांच्या शुभ हस्ते.
या क्षणाची आपण वर्षभर वाट बघत असतो, असं हा फेस्टिवल भव्य दिव्य स्वरूपात याही वर्षी आपण बघतोय आणि उद्घाटन सोहळा संपन्न होतोय. व्यासपीठाचं उद्घाटन या ठिकाणी केलं जात आहे. लायन ॲडव्होकेट अजितजी भणगे यांच्या शुभ हस्ते आणि सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये.
या क्षणासाठी आपण सर्वजण आतुर आहोत. तो उद्घाटन सोहळा lions club of Kudal Sindhudurg आयोजित lions festival 2024. लायन ॲडव्होकेट प्रगतीच्या यशाच्या कुडाळ सिंधुदुर्गच्या वतीने आयोजित केलेला हा lions festival आणि त्याचा उद्घाटन सोहळा दीप प्रज्वलनाने संपन्न होतोय.
या उद्घाटन प्रसंगी सन्माननीय राहुलजी पाटणकर आपण उपस्थित आहात. आपलंही शब्दसुमनांनी या ठिकाणी स्वागत आहे.
लायन ॲडव्होकेट अजितजी भणगे साहेब, कुडाळ मालवण मतदारसंघाचे लाडके आमदार निलेशजी राणे.
आरंभ तो निर्गुणाचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमो पंथ अनंत या राघवाचा. यानंतर शारदास्तवन. जय शारदे वागेश्वरी, जय शारदे वागेश्वरी, विधिकन्यके विद्याधरी वागेश्वरी वागेश्वरी, जय शारदे वागेश्वरी.
आहे लायन्स क्लबची, ती आपल्यासमोर मांडत आहे. 1998मध्ये म्हणजे जवळजवळ 25 वर्षापूर्वी आम्ही हा महोत्सव सुरू केला लायन्स सेवा संकुलच्या माध्यमातून.
आणि हाच आमचा 23वा सोहळा आहे, कारण मध्यंतरी कोविड आणि त्यानंतर रोटरियन आणि लायन्स असे दोन वेळा आम्ही जॉईंट हा इव्हेंट घेतलेला होता. मला या सुरुवातीला आठवण दोन लायन व्यक्तीची होते की हा जेव्हा संकल्पना आम्ही मांडली त्यावेळेला मी, सुधीर सौदागर, श्रीनिवास नाईक आणि इतर मंडळी, त्याबरोबर डॉक्टर नंदन सामंत जे आपल्या आज हयात नाही आहेत, आणि रमण चव्हाण, ह्या दोघांची आठवण होते की त्या लोकांनी ही संकल्पना आमच्याबरोबर मांडली, उचलून धरली. आणि रमण चव्हाणांचं जर सांगायचं झालं तर मला वाटतं पु ल देशपांड्यांच्या रत्नागिरीमधून तात्या म्हणून जे कॅरेक्टर होतं ते कॅरेक्टर रमण चव्हाणचं होतं. 24 तास राबून नामा निराळा राहणं हा त्या रमण चव्हाणने केलेलं एक उत्कृष्ट कार्य आणि त्याची आम्हाला उणीव वेळोवेळी भासते. मित्रांनो, ज्यावेळेला सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटन जिल्हा म्हणून सुरू झाला, डिक्लेअर केला गेला, त्यावेळेला कोणी असं सुरू केलं नव्हतं की बा इथे लोकांनी यावं, यातले प्रॉडक्ट बघावेत, यातला समुद्रकिनारा बघावा किती व्हर्जिन आहे आणि गोव्यात जर तितकं तिथे जर होत असेल तर आपल्याकडे का होऊ नये. ही संकल्पना आम्ही जेव्हा 5-6 मंडळी जी होती त्यावेळची, जेव्हा गोव्याला गेलो त्यावेळेस तिथे आम्ही मांडली. आणि हा पहिला उत्सव 1998मध्ये कोणत्याही तऱ्हेचं आर्थिक पाठबळ नसताना आम्ही केलं. त्यावेळेस हा दोन व्यक्तींनी आम्हाला सहकार्य केलं. एक म्हणजे जे कॉन्ट्रॅक्टर होते त्यांनी सुरुवातीला श्रीफळ वाढवताना सांगितलं होतं की बणगे, जर तुम्ही लॉस झालात तर ती जबाबदारी माझी, प्रॉफिट झाला तर मला पैसे द्या. आणि सुदैवाने आम्ही प्रॉफिटमध्ये गेलो. त्याच्यानंतर त्यावेळचे तत्कालीन जिल्हाधिकारी आणि नंतर सेक्रेटरी कॅप्टन अशोक खोत याने तर ST डेपोच MIDCमध्ये नेऊन ठेवलेला होता. आणि ही अशा तऱ्हेने सुरुवात झालेली संकल्पना एवढ्यासाठीच दिली की कोकणाचं खाद्यसंस्कृती काय आहे, कोकणाच्या इंडस्ट्रीज काय आहेत, कोकणाचे इंडस्ट्रियल प्रॉडक्ट काय आहेत. आणि आता आम्ही ऑटो एक्सपोमध्ये गेलो तर हे लोकांना समजावं, लोकांनी लोकल प्रॉडक्ट्स खरेदी करावे, ही त्यामागची संकल्पना होती. यातून आम्हाला काही कष्टाचे दिवस 2 वर्ष गेले. याला कारण होतं की काही आम्ही गोव्याच्या धर्तीवर इथे प्रयोग करण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यामागची भावना आमची जी होती, जी आम्ही 5 जणांनी ठरवली होती, ती वेगळी होती. की राणेसाहेब, मी आपल्याला सांगतो की त्याची भावना आमची अशी होती की जर गोव्याला अगदी उत्तर भारतातून गुजराती लोक जे शाकाहारी आहेत ते सुद्धा गोव्यात येऊन राहतात, तर त्याचं मागचं कारण वेगळं होतं. तर आम्हाला हे जे एक्साईजवाले आहेत ते महाराष्ट्राने सिंधुदुर्गासाठी हा जो कर आहे तो शिथिल करावा, ही त्यामागची संकल्पना होती. पण त्यातल्या कुठच्याही राजकारणाने सिंधुदुर्गासाठी म्हणून विचार केला नाही. पण आज आपण ज्या घराण्यातून येत आहे, राणे घराण्यातून, त्यांना सिंधुदुर्गाबद्दल आस्था आहे, सिंधुदुर्गाच्या वाढीबद्दल आस्था आहे. आणि म्हणून मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो, याच्यावर आपण विचार व्हावा. असं नाही की कोणी मी सांगितलं म्हणून कोण दारू पीत बसणार आहे. गोव्यात आपण गेलो तर रस्त्यावर गटरात पडलेले आपण कोणी माणूस बघत नाही. ही जी संकल्पना आहे ती वेगळी होती. लोकांनी इथे यावं, लोकांनी इथे बघून इथला समुद्र किनारा, इथलं पर्यटन बघावं आणि त्याप्रमाणे ते वाढीस लागावं. हे असं करत असता असता पुढे पुढे आम्हाला हा जसं माणूस ॲडिक्ट होतो तसा होत गेला. आणि दरवर्षी आम्ही हा सोहळा म्हणा, आमचा घरगुती कार्यक्रम म्हणा, या जे आपले जमलेले सगळे प्रेक्षक आहेत, हे स्टॉलधारक आहेत, कुडाळवासी आहेत, पिंगुळीवासी आहेत, यांच्याकडनं आम्ही उत्तरोत्तर प्रगती करत.
कालांतरान आम्ही आमच्या व्यवसायात पडलो, चायनीजची क्रेज आयली आणि आता मालवणीची क्रेज असा. मग मालवणी का नको? कारण आता तुम्ही मुंबईत चला, सिंधुदुर्ग, मासळी ही मालवणच्या नावांची आमच्या सिंधुदुर्गच्या नावान अनेक हॉटेलं झालेली असत. त्यामुळे आणि आता पूर्वी बघा चुलीवरचा जेवण कमी दर्जाचा, आज चुलीवरचा जेवण चांगला दर्जाचा. पूर्वी सायकल चालवणं कमीपणा होतो, आज सायकल चालवणं मोठेपणा असा. ह्या ज्या स्थित्यंतरा झाली तर त्या स्थित्यंतराच्या दृष्टिकोनातून आता आमचे सहकारी अजित भणगेन सांगितला की एक करमणूक म्हणून आम्ही हो लायन्स फूड फेस्टिवल आयोजित केलो. खरा असा आता, पण नुसती करमणूक नाही, कारण आमचे नंदन सामंत, डॉक्टर नंदन सामंत ह्यांचा म्हणणं असा होता की ह्या जिल्ह्यात काय पिकता आणि काय विकता ह्याची एकमेकात सांगड घातली जाऊ होई, म्हणजे विक्रेते आणि ग्राहक हे एका मंचावर येऊ होय. तर तीही संकल्पना असा, कारण नुसती करमणूक नसता. जशा आम्ही पूर्वी सिनेमा नाटका बघू तर सिनेमा नाटका ही जर करमणूक जरी असली तरी त्याच्यातून एक संदेश दिलो जाता, एक बोध दिलो जाता.
हल्ली त्याका इंग्रजीच्या भाषेत टेक अवेज म्हणतात, कारण हल्ली नावा तुमका माहिती असत, डिजिटलायझेशन वगैरे अशी सगळी नवीन नवीन नावं आलेली असत. तर ती टेक अवेज इकडे काही आमचे डायरेक्ट सेल, जसे टॅक्समध्ये डायरेक्ट टॅक्स असता आणि इनडायरेक्ट टॅक्स असता, तसे आमचे हे जे इकडचे जे स्टॉल्स असत ना, हे डायरेक्ट सेलचे असत. म्हणजे इकडे यायचा, पैसे खर्च करायचे, खायचा प्यायचा, मजा करायची. इकडचे जे स्टॉल असत ना, हे आमचे इनडायरेक्ट सेलचे असत. कारण सर्वसामान्य मध्यमवर्गीय माणूस हो कधी समजा चार चाकी घेऊच्यासाठी एखाद्या शोरूममध्ये जायचो ना, मनात त्याच्या सुप्त इच्छा असता की आपण काहीतरी घेऊ व्हया, गाडी घेऊ होई, पण तरी सुद्धा तो जावचो ना. पण इकडे आल्यानंतर तो निश्चितपणे त्याची सगळे फीचर्स बघतलो आणि 100तल्या साधारणपणे 10 माणसाक जरी सुप्त इच्छा झाली तरी सुद्धा तो इनडायरेक्ट सेल असा. कारण ह्याच्यातनं अशा प्रकारचो विक्री आपण करू शकतो. त्यामुळे आमच्याकडे जे संकल्पनेच्या मागे जो उद्देश असा तो नुसतो करमणूक नसून त्याच्यातनंही काही बोध घेण्यासारखं असा. अर्थात निलेशजी राणे असत आमदार, आपल्याकडे बेरोजगारीचा प्रश्न असा. आमच्या श्रीकृष्ण परब म्हणजे त्यांना दीपक परब म्हणतात, त्यांच्यानी काही त्यांच्यासमोर मागणे मांडले. आपणही म्हणतो ह्या जिल्ह्यात बेरोजगारी असा, पण बेरोजगारी जरी असली तरी आमका गवंडी, सुतार ही माणसं, इलेक्ट्रिशियन मिळणार नाही. मग त्याच्याकरता काही जर आपण ॲग्रिगेटर, निलेशजी, अशी काही जर संकल्पना आपल्याला करता आली, ॲग्रिगेटर म्हणजे एखाद्याने हा पूल निर्माण करावा, त्याच्या ठिकाणी कुठलीही अशा प्रकारची ही जी यंत्रणा आहे, गवंडी, सुतार, इलेक्ट्रिशियन मिळतील आणि त्यांनी तो सप्लाय करावा. कारण मी त्या संदर्भात म्हणेन की आपल्याला नीतिमत्ता हा प्रकार फार आम्ही कमी सांभाळतो. कचऱ्यासारख्या गोष्टीवर सरकारला का खर्च करावा लागतो असं मला वाटतंय. घरातला कचरा आम्ही काढतो, घरातला कचरा जर बाहेर टाकला ना सरकारला कचऱ्यावर खर्चच करावा लागू नये, पण आम्हाला स्वच्छता निर्मूलनासारखे अभियान राबवावे लागतात. का? कारण आमच्याकडे आमची ती जाणीव नाहीये, समाजभान नाहीये. तर हे समाजभान आपल्याकडे साध्या साध्या गोष्टी आहेत. आता प्लास्टिकचं उदाहरण झालं, कर भरणं ही सुद्धा आपली सामाजिक जबाबदारी आहे. सरकारच्या अनेक सुविधा आपण उपभोगत असतो. चांगले रस्ते मिळायचे असतील तर सरकारकडे पैसा कोणीतरी दिलाच पाहिजे. सरकार नुसत्या सेवा देऊच शकत नाही. सरकारकडे तुमच्या जसं तुमच्या आमच्या उत्पन्नाप्रमाणे खर्चाची सांगड घालावी लागते, तशीच सरकारला पण उत्पन्नाप्रमाणे खर्चाची सांगड घालावी लागते. अर्थात सरकारकडे थोडंसं नोटा छपाईचं एक यंत्र आहे, मान्य करतो, पण त्याचा अमर्यादित वापर करता येत नाही ना.
त्यामुळे सरकारला पण जर विचार, त्यामुळे सरकारने जर खर्च करावेत, तळागाळातल्या लोकांपर्यंत ह्या सेवा पुरवल्या जाव्यात, तर निश्चितपणे सरकारकडे पैसा जाण्याची गरज आहे.
लायन्स सागर तेली, आपलं याच्यामध्ये खूप मोठं योगदान आहे. आपण खूप अविरत काम करता आहात. मी आपणा सन्मान करू इच्छितो. माझी मल्टिपलची पिन मी आपणास देऊ इच्छितो, ती आपण स्वीकारावी.
निलेशजी राणे साहेब.
सन्माननीय ॲडव्होकेट बंडगे साहेब, सन्माननीय वीरेंद्र चिखले साहेब, सन्माननीय सुनील सौदागरजी, सन्माननीय श्रीकृष्ण परबजी, मनापासून आभार व्यक्त करायचे आहेत की त्यांनी माझ्या हस्ते आज ह्या कार्यक्रमाची शुभारंभ केली. मी मनापासून आयोजकांचे आभार व्यक्त करतो आणि कार्यक्रमाच्या सुरुवातीपासूनच जी जी मनोगत ह्या व्यासपीठावरून म्हटली गेली, लायन्स असोसिएशन म्हणजे साहेब मला लहानपणापासून प्रश्न पडला होता, कारण का आमच्या चेंबूरमध्ये पण लायन्स असोसिएशन आहे आणि स्वतःला या संघटनेचा एक भाग समजणं, मी अनेक संघटनेतील लोकांना जवळून ओळखतो, पण मी लायन्स क्लबचा आहे अभिमानाने जे प्रत्येक मेंबर सांगतात ती ही ती संस्था आहे. असे अनेक संस्था आहेत, मी बघितलेल्या आहेत की मी अमुक अमुक संस्थेचा आहे हे तितकं कोण जोरात सांगत नाही, तितकं कोण आपण म्हणतो ना एक आक्रमकतेने सांगत नाही. जेव्हा DGCA कडे हे ॲग्रीमेंट साईन झालं तर पहिल्या 3 वर्षासाठी फक्त गव्हर्नमेंटच एअरलाईन तुम्हाला इकडे लँड आणि टेक ऑफ करण्यात येतील असं ते ॲग्रीमेंट साईन झालं. म्हणून अलायन्स एअर सोडून इतर कुठलंही त्याच्यामध्ये एअरलाईन आपल्याकडे उतरलं नाही आणि टेक ऑफ झालं नाही. आपल्याकडे नाईट लँडिंगची फॅसिलिटी नव्हती, ती काही दिवसापूर्वी आपण आता घ्यायच्या प्रयत्नात आहोत. काही ठराविक नाईट लँडिंग झाल्या पण सरसकट झाल्या नाही.
मोपाजवळ आल्यामुळे आपलं फार मोठं त्याच्यामध्ये कॉम्पिटिशन वाढलं असं म्हणता येईल. पण काही प्रायव्हेट एअरलाईन्सशी आता आपण एग्रीमेंट केलेलं आहेत. काही वाया फ्लाईट इकडून हैदराबाद, इकडून शिर्डी असं आम्ही ॲग्रीमेंट काही एअरलाईन्सशी आम्ही साईन केलेलं आहेत. तेही लवकरात लवकर आपण ते वाढवायचे आहेत. काही पार्किंग फॅसिलिटीज वाढवायचे आहेत. आपली धावपट्टी कमी करण्यात आली तेव्हा ग्रीनफील्ड एअरपोर्टच्या नावाखाली, तर ते ग्रीनफील्ड एअरपोर्ट असतं तरीही आपल्याला 6 किलोमीटरची धावपट्टी हवी होती, तरच एअरबस आणि बोईंग सारखे जे काही आपल्याकडे विमान आहेत ते उतरली असती. आता अडचण झाली आहे. डायव्हर्सिफिकेशनच्या प्लॅनमध्ये आपण हाही प्लॅन घेतलेला आहे. आणि कारण का हा विषय केंद्राच्या हद्दीत येतो, मी राणे साहेबांनाही आपल्या सूचना देईन, मी स्वतः पाठपुरावा करेन, कारण का केंद्रामध्ये मीही काम केलेलं आहे. आपले अजूनही तिकडे संबंध चांगले आहेत. तुम्हाला सांगण्यासाठी की डायव्हर्सिफिकेशन आपल्याला करावं लागेल. जर आपल्याला मोपाच्या समोर कॉम्पिटिशन तयार करावी लागेल तर तसे ॲग्रीमेंट तयार करावे लागतील, ॲग्रीमेंट करावे लागतील. त्या ॲग्रीमेंटच्या आम्ही तिकडे आहोत, आम्ही त्या तयारीत आहोत आणि लवकरात लवकर आपल्याला ते आम्ही सांगू आणि ते करायचा प्रयत्न करू. दुसरा विषय झाला साहेब रोजगार निर्मितीचा. <clears throat> इथे राणेसाहेबांकडे जेव्हा MSEB खातं होतं तेव्हा आपण इथे ओरसमध्ये स्किल अकॅडमी आपण इकडे 200 कोटीची इकडे त्याचा प्रस्ताव मंजूर झाला आणि कामही सुरू झालं, भूमिपूजनही झालं. अनेक माझ्या मते आपण होतात काही जण त्याच्यामध्ये. तर रोजगार निर्मितीसाठी मी आपल्याला साहेब सांगतो, माझा पराभवच मी काहीतरी एक प्रकल्प आणायला गेलो म्हणून 2014मध्ये झाला. तेव्हा जैतापूर अणुऊर्जा प्रकल्प आपल्याला राजापूरमध्ये येणार होता. अरेवा नावाची फ्रेंच कंपनी होती आणि तिकडच्या अँबॅसेडर बरोबर, आणि कारण का मी खासदार होतो म्हणून 1 लाख कोटी उलाढाल असलेला एक प्रकल्प आपल्याकडे यावा म्हणून आम्ही तेव्हा प्रयत्न केले होते. तेव्हा वातावरण चिघळलं. नाहीतर साहेब एक त्याच्यानंतर रिफायनरीचा प्रकल्प आला त्याच्यानंतर, पण माझा जो काय पराभवाचा भाग झाला की मला इथे रोजगार आणायचा होता, एक चेन बिझनेस हब तयार करायचा होता. आणि तेव्हा मी साहेब अँबॅसेडर, जेव्हा फ्रेंच अँबॅसेडर जेव्हा तिकडचे होते त्यांना मी सांगितलं होतं की साहेब नुसतं तुम्हाला प्रकल्प आणायला देणार नाही, तर तुम्हाला इकडच्या पाण्याची समस्या, employment, skill academy, multinational school, multi speciality hospital, इकडच्या 5 डिस्ट्रिक्ट म्हणजे 5 तालुक्यांच्या पाण्याचा विषय आपल्याला सोडवावा लागेल, तरच तो गेट तुम्हाला आम्ही प्रकल्पासाठी उघडायला देऊ, नाहीतर देणार नाही. हे सगळं तसंच राहिलं. माझा पराभव झाला, नवीन लोकं आली आणि नवीन लोकांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. पण अजूनही साहेब आम्ही पाठ सोडलेली नाही. जर आमचा राजकारणामध्ये जर हे सगळं देण्यामध्ये जर काही उपयोग नसेल तर आमचा राजकारणात तसं काहीच उपयोग नाही असं मी समजतो. म्हणून साहेब त्याचाही माझा पूर्ण फॉलोअप चालू आहे. कारण का आपण ज्या शहरात राहतो, आपण 21व्या शतकात राहतो, ते 21व्या शतकातलं शहर आपलं दिसतंय का? 21व्या शतकातलं आपण जीवनमान आपण जगतोय का?
एक लायन्स क्लब सारखी आपण आयुष्य जगतोच आहे, तर लायन्स क्लबनी हा कार्यक्रम असा आयोजित करून तुम्हाला असं काय वेगळं अंडरकरंट तयार करून दिलं, हे आपल्याला जो करत नाही आणि जो करतो ह्याच्यातला जर फरक समजला तर आपल्याला आजच्या कार्यक्रमाचा उद्देश कळेल. अशा संस्था करमणुकीसाठी हे सगळं करत नाही, कोणाला पैसा जास्त झाला म्हणून हे सगळं करत नाही. तर समाज म्हणून आपण काय बघतोय, समाजाला आज गरज कसली आहे. आज 210 किती 210 देशांमध्ये हा क्लब पसरलेला आहे. लहान
प्रमाणे पोलीस अधीक्षक Saurabh Kumar Agarwal, lion CA Sunilji Saudagar, Shrikrishna
2024 ला प्रारंभ झालेला आहे आणि अतिशय सुंदर.
अगदी मोजून 10 मिनिटांचा ब्रेक असेल आणि 10 मिनिटात.